नमस्कार मंडळी, दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया कार्तिक अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होत आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया कार्तिक अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू इत्यादी दान करता येते. तर घरात सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा. तो भाग गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालावा. याला पंचबली कर्म असे म्हणतात. कार्तिक अमावस्येला पितरांच्या नावाने दिवे दान करा, परंतु हा दिवा सूर्यास्तापूर्वी दान करायला हवा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तसेच कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रगती टिकून राहते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, कारण अमावस्या हा दिवस वाईट आहे असे बोलतात. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात, जी नकारात्मकता असते, तर यांच्या लहरी इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वाईट शक्तीचा प्रभाव हा घरातील लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती खास करून पडत असतो आणि म्हणून आपल्याला हा दिवस वाईट आहे असे वाटत असतं. परंतु खरं तर महिन्यातून एक दिवस म्हणजे अमावस्या ही येते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर येत्या वीस नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिक अमावस्येला आपल्याला फक्त संध्याकाळपूर्वी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, प्रखर पितृदोषातून मुक्तता होईल. असा हा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून म्हणजे वीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता किंवा अगदीच तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सकाळी दहा वाजण्याच्या अगोदर देखील हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजेच सकाळच्या सकारात्मक वातावरणामध्ये आणि संध्याकाळच्या सकारात्मक आणि प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन्हीपैकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जर आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार येत असतात, नकारात्मकता असते आणि ते आपल्याबद्दल वाईट कसे होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात. आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे आणतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होऊ देत नाहीत, आपल्या घराला ते नजरदोष लावत असतात. त्या शत्रूंमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, शत्रूंचा वारंवार त्रास होतो. तर असा हा शत्रू त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोषाचा त्रास हा देखील कमी होतो. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्याने आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून हा निघून जातो. उद्योग, व्यवसाय, नोकरीमध्ये वृद्धी होत नाही. घरातील मुलं भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही.
घरातली मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात, घरात सतत वादविवाद, कलह होत असतो, तर यासारख्या अडचणी जर घरामध्ये असेल तर नक्कीच पितृदोष हा असू शकतो. तर हा पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. हे कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि या गव्हाच्या कणकेचे तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहेत किंवा तुम्ही मातीची पणती देखील वापरू शकता. यानंतर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात तयार करून लावायची आहे आणि मोहरीचं तेल जे आहे तर ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकता. जर मोहरीचं आणि तिळाचंही तेल तुमच्या घरात नसेल तर जे तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता तर ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी देखील त्या दिव्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता नाहीतर तुम्ही थोडेसे काळे तीळ सुद्धा या दिव्यामध्ये टाकू शकता. यानंतर तुम्हाला दोन प्लेट घ्यायच्या आहेत. त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला हे जे दोन दिवे आहेत तर हे दोन दिवे तुम्हाला ते त्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, एक धूप घ्यायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे, दक्षिण दिशेला लावायचा आहे. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. त्यामुळे या दक्षिण दिशेला जर आपण हा दिवा लावला तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. तर आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे, ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि तिथे हा एक धूप तुम्हाला लावायचा आहे. हा धूप जो आहे तर तो सुद्धा पितरांना प्रसन्न करण्याचं काम करत असतो. यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचे नामस्मरण तुम्हाला करायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. नाव तुम्हाला माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. त्यांची क्षमा याचना करायची आहे. चुकला असेल तर माफ करा असं सांगून असा एक दिवा त्यांना समर्पित करून आपल्या घरामध्ये लावायचा आहे.
आता दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे पिण्याचं पाणी तुम्ही ठेवता, मग माठ असेल, हंडा असेल, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या पितरांचा आशीर्वाद, पितरांचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ असतो. तिथे दिवा लावल्याने ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद ते देत असतात. यामुळे घरातील अनेक संकट, अडथळे, अडचणी देखील दूर होतात. तर तिथे हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हे दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी म्हणजे येत्या बुधवारी सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवासुद्धा तुम्ही कणकेचा लावू शकता किंवा मग तुम्ही मातीची पणती लावली तरीही चालेल. कारण या दिवशी आपले पितृ आपल्या घरी येतात आणि ते घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथे हा दिवा जर लावला तर ते ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषाचा त्रास हा दूर होतो. तर हे असे दिवे आपल्याला कार्तिक अमावस्येला आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.